अरे, कोणी सांगितलं सैनिक बना? देशभक्ती करायची असेल तर हजारो कामे आहेत.
हाँ, बोलो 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 बोलो, कैसे कैसे, बोलो बोलो.
अरे, हे काय करतोय? कचरा टाकतोय.
देख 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 तू यहाँ वहाँ न फेक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेक.
असा कचरा टाकू नका. जिथे कचरा गंदगी आहे ना, तिथे साफसफाई करा. ही पण एक देशभक्तीच आहे. तो क्या करे भैया?
गाड़ी वाला आया, घर से कचरा निकाल. गाड़ी वाला आया, घर से कचरा निकाल.
आणि हो, आणखी आवश्यक नसेल तर लाईट, दिवे, पंखे हे बंद करा, कारण ही पण एक देशभक्तीच आहे.
ये तो अच्छी बात है, ये तो अच्छी बात है.
प्लास्टिक बाटलीत पाणी भरता, थोडे पिता, ते टाकून देता. गरम झाले म्हणून नाही, पाणी वाचवा पाणी, कारण ही सुद्धा एक देशभक्तीच आहे.
सिग्नल मध्ये लाल दिवा लागल्यानंतर गाडी थांबली असता इंजन बंद करा, इंधन वाचवा, कारण ही सुद्धा एक देशभक्तीच आहे.
ये तो हमने सोचा न था, ये तो हमने सोचा न था.
ए बाबा, दे मावा धर.
अहो, हे काय करताय? प्रत्येक गोष्टीत छोटे कागद, गुटखा, पुडी, तंबाखू खाऊन थुंकता, कागद फाडता, त्याचे काय? माहीत आहे, कागद हा झाडापासून बनतो. कागद वाचवा कागद, कारण ही पण एक देशभक्तीच आहे.
चुकलं आमचं. आम्ही इथून पुढे गुटखा तंबाखू नाही खाणार.
ये तो हमने सोचा न था, ये तो हमने सोचा न था.
अरे, ऍक्सिडेंट, मृत्यू. वाहतुकीचे नियमांचे पालन करा, हेल्मेट वापरा. आपला जीव महत्वाचा आहे. पोलिसांची जरूर ऐका, क्योंकि पोलीस हमारे मित्र है.
पोलीस हमारे मित्र है.
स्कूल के छात्र है तो शाळेच्या नियमांचे पालन करा.
आणि हो, आपल्या आपल्या गुरुजनांचा मान सन्मान करा, कारण ही पण एक देशभक्तीच आहे.
ये तो हमने सोचा न था, ये तो हमने सोचा न था. बुरा किया भाई, बुरा किया, बुरा किया भाई, बुरा किया.
हा, तर भारतातील प्रत्येक माणूस आपापले कर्तव्य पूर्ण करत असेल तर ती सुद्धा एक देशभक्तीच आहे.
आणि हा, तुम्ही जर कोणतेच चुकीचे काम करत नसाल तर तुम्ही सुद्धा एक देशभक्तच आहात. देशाचा विकास तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक जण आपले कर्तव्य इमानदारीने पूर्ण करेल.
तेरा ते पंधरा ऑगस्ट पर्यंत प्रत्येक घरामध्ये तिरंगा लावून देशाची शान वाढवा, कारण ही सुद्धा एक देशभक्तीच आहे.
समझ गए भाई, समझ गए, सारी बातें समझ गए. आम्ही आता शपथ घेतो की आम्ही पण देशभक्त बनणार. वंदे मातरम.